पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते शहरातील 4 पोलीस चौक्यांचं उद्घाटन करण्यात आलं. इथे आता पोलीस कर्मचारी तैनात असतील.
स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर घटकातील मर्याई पोलीस चौकी, सम्राट पोलीस चौकी, नई जिंदगी पोलीस चौकी, विडी घरकुल पोलीस चौकी अशा 4 पोलीस चौक्यांचं उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पोलीस आयुक्तांनी या पोलीस चौक्या चालू राहतील, परंतु पोलीस चौकीमध्ये कोणत्याही प्रकारची शासकीय कामं, फिर्याद घेणं, तक्रारी अर्ज स्वीकारणं, जबाब नोंदवणं चालणार नाहीत. ही कामं संबंधित पोलीस ठाणे इथंच होतील. केवळ स्थानिक नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं तसंच पोलीस चौकी हद्दीत कायदा आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगानं पोलिसांची उपस्थिती दर्शवण्यासाठी संबंधित पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांनी वर नमूद चौकी इथं पूर्ण वेळेसाठी त्यांच्याकडील अधिकारी आणि अंमलदार यांना नियुक्त करावं अशी माहिती दिली. या कार्यक्रमावेळी पोलीस उपायुक्त अजित बोराडे, विजय कबाडे, दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, अशोक तोरडमल, यशवंत गवारी तसंच वरिष्ठ पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार आणि नागरिकांची उपस्थिती होती.